नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या अशा विषयावर या हवामानाचा जो काही यूट्यूब चॅनल आहे याच्या माध्यमातून पण शेतकऱ्याशी संबंधित आणि शेतीच्या संबंधित, पिका पाण्याशी संबंधित असलेला विषय म्हणजे रोग आणि कीड नियंत्रण. या त्याच्यामध्ये जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे डम्पिंग. डम्पिंग म्हणजे मूळ कुजव्या किंवा मर. आता हा जो प्रकार आहे हा काय आहे नेमका, तर कशा संबंधित आहे? तर कसं असतं, शेतकऱ्याकडे काही लॅब नाही की तो चेक करेल की ही मर कशामुळे आली आणि ही मर झाली कशामुळे, याचे कारणं काय, तर त्याच्याकरता काय काळज्या घेतल्या पाहिजे ते आपण बघू. तर आता शेतकरी मित्रांनो की मी स्वतः माझ्या काकडीच्या शेडनेटमधील जी काकडी आहे, चायना काकडी म्हणतो आपण तिला, तिच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे. इथं मी सतरा वर्षापासून शिमला मिरची, कलर मिरची आणि मी काकडीच घेतो आणि त्या प्लॉटमध्ये मी बसलेलो आहे सध्या. आता इथे काही काळजी घेतली पाहिजे. आता नाशिक जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर पश्चिम बाजूचा जो काही भाग आहे त्या ठिकाणी डम्पिंगची सर्वात मोठी समस्या आहे. आता बघा, डम्पिंग कधी येते त्या ठिकाणी की अगदी प्लॉट दोन अडीच तीन महिन्याचे झाले, प्लॉट सुरू होईल आता असं वाटतं, त्यावेळेस झाडाची झाडं सुकायला लागतात. मोठी मोठी झाडं, डोक्या च्या उंची एवढी झाडं, पाच पाच सहा सहा फुटाची झाडं ती सुकायला लागतात. तर डम्पिंग म्हणजे काय हा जो विषय, याचा उहापोह आणि याची सगळी चर्चा, याची कारणं, याची शास्त्रीय कारणं, सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. मी जे काही सत्तावीस वर्षापासून शेती करतो आणि कृषी पदवीधर असल्यामुळे शेतीत जेवढं मला नॉलेज त्या ठिकाणी शिकवलं, त्याच्यानंतर कंपनीची स एक्सपिरियन्स आणि त्याच्यानंतर शेतीमधला माझा जो काही अनुभव आहे, मी कलर शिमला देखील करतो, ग्रीन शिमला देखील करतो आणि ही जे विविध पिकं घेतो याच्यामध्ये ह्या समस्या मला खूप जाणवल्या. आणि ती एक हा व्हिडिओ हा एक फार्मर प्रॅक्टिस आहे, कुठल्या कंपनीचा किंवा कुठल्या संस्थेचा, कुठल्या विद्यापीठाचा, कुठला याच्याशी संबंध नाही. मी माझी फार्मर प्रॅक्टिस, माझा अनुभव, शिक्षण याच्या जोरावर जे काही डम्पिंगच्या समस्या आहे ते आपण बघूया. सध्याच्या पीक पाण्याच्या पद्धती झाल्या ना आपल्याकडे, तर mulching bed, mulching preparation, mulching आणि ड्रीप सिस्टम या सगळ्यामुळं काय होतं, जमिनीमध्ये एक प्रकारची ओल असते. आता डम्पिंग येऊ नये याच्याकरता पूर्वा अगदी सुरुवातीपासूनच काय काळजी घेतली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे. नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच घ्या तुम्ही, नाशिक जिल्ह्याचाच नाही विचार करणार आपण या ठिकाणी, तर सगळीकडेच भाजीपाला हे उत्पादन फार मोठ्या प्रमाणात येत असतं. आणि भाजीपाल्यामध्ये शिमला मिरची, टोमॅटो, काकडी आणि विविध जे काही भाजीपालावर्गीय पिकं आहे त्याच्यामध्ये मग कारले असतील, भोपळे असतील, इतर आणखीन काही जे पिकं आहे त्याच्यामध्ये देखील डम्पिंगची समस्या, गुलाब शेतीत, फुलशेतीमध्ये ज्या आहे त्याच्यामध्ये देखील खोडसड किंवा डम्पिंगची समस्या ही फार मोठ्या प्रमाणात आहे. आता त्याच्याकरता प्रथमतः काळजी कोणची घेतली पाहिजे? आता ठराविक शेडनेट असेल किंवा पॉलीहाऊस असेल किंवा ओपन फार्मिंग असेल तर त्याच्यामध्ये प्रथमतः जेव्हा आपण मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये एकतर जमीन खोल नांगरटी करून ज्या ठिकाणी आपल्याला पीक घ्यायचं आहे त्या ठिकाणी खोल नांगरटी करून जमीन ही शेकवली पाहिजे. जमीन शेकली तर त्या जमिनीची उलटपालट होते आणि त्याच्यामुळं काय होते, जमिनीची उलटपालट झाल्यानंतर जमिनीतल्या ज्या काही हानिकारक बुरशी आहे त्या बुरशी, त्याच्यानंतर सूत्रकृमी, नेमॅटोड म्हणतो आपण त्याला, नेमॅट हे नष्ट होतात. जे हानिकारक बुरशी नष्ट होतात आणि त्याच्यामुळे काय होतं की पुढल्या जे तुम्ही जे पीक करणार आहे त्यावेळेस डम्पिंगची समस्या येत नाही. हे सर्वात मोठंच कारण लक्षात घ्या की जमिनीची नांगरटी झालीच पाहिजे. नाहीतर आपल्याकडे लोक काय करतात की एक पीक झालं की त्याच बेडवर दुसरे पीक, असं करता करता मार्च एप्रिल महिना येऊन जातो आणि मग पावसाळ्याच्या सुरुवातीला काहीतरी नांगरटी करून परत एक ते पीक उभं करतात. त्यावेळी जमिनीची जी काही उन्हापासून उन्हामध्ये जी काही जमीन शेकते ते प्रोसेस होत नाही आणि मग समस्या आपल्याला ती वाढत जाते. आता हे एक कारण म्हणजे जमिनीची नांगरटी केली पाहिजे. जमीन दोन महिने दोन तीन महिने शेकलीच पाहिजे आणि त्याची फेरपालट झाली पाहिजे. जमिनीच्या खालचा लेअर वर, वरचा लेअर खाली आला पाहिजे. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही खतं टाकताय मग ते शेणखत आहे, हे पूर्ण कुजलेलं पाहिजे. जर शेणखत कुजलेलं नसेल, अर्धवट ओलं शेणखत असेल तर ह्या शेणखतापासून देखील डम्पिंग वाढते. दुसरा मुद्दा, कोंबड खत आपण टाकतो. या कोंबड खत टाकताना शक्यतो पूर्ण वावरात जेव्हा ढेकळं असतात नांगरटी त्यावेळी फेकून द्यायचं आणि रोटरी मारून ते मिक्स झालं पाहिजे चांगलं. काही लोक बेडवर टाकतात, त्याच्यामुळं देखील डम्पिंग वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं ही जी सेंद्रिय खतं किंवा शेणखतं, भरखतं, हे जे खतं आहे तुम्ही भरताय हे खतं पूर्ण कुजलेली पाहिजे. त्याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करून आणि मग ते हे केलं पाहिजे. आता डम्पिंग म्हणजे काय हा विषय म्हणजे मूळ कुजवा किंवा मर, रोपं सुकणे, विविध त्याला नाव आहे आपल्याकडे. आता ही डम्पिंग कशामुळे येते तो बघू. थोडा बॉटनिकल त्याचा हे जर बघितलं की बुरशीचे अनेक कुळं आहे. ज्यांना बॉटनीचा अभ्यास असेल त्या लोकांना माहिती आहे की बुरशीचे जे काही कुळं आहे त्या काही बुरशा ह्या जमिनीमध्ये घातक असतात. त्याच्यामध्ये मग ॲस्कोमायसिटीस गटातील बुरशा, त्याच्यानंतर बॅसिडोमायसिटीस गटातील बुरशा, त्याच्यानंतर उमायसिटीस गटातील बुरशा, झोगोमायसिटीस गटातील बुरशा. आता हे जे बॉटनी जे वनस्पती शास्त्र यांनी जे जे काही गट पाडले त्याच्यावाले, या गटानुसार बॉटनीमध्ये ज्या काही हानिकारक बुरशी आहे त्याचा आपण प्रथमतः विचार करू. जसं ओमायसिटीस, ॲस्कोमायसिटीस, झोगोमायसिटीस, बॅसिलोमायसिटीस याच्यामध्ये मग डावणी, भुरी, कूज, करपा ही आपल्याला रोग माहिती सर्व. त्याच्यामध्ये मग डम्पिंग जी येते प्रामुख्याने या गटामधल्याच बुरशा आहेत त्या. हे जे मी तुम्हाला चार गट सांगितले हे शास्त्रीयरित्या बॉटनीचे गट डिसीजचे. आता जे काही पॅथोजन डेव्हलप होतं जमिनीमध्ये आपल्याकडे त्याच्यामध्ये साधारणपणे फायटोपथोरा हा उमायसिटीज गटातील फायटोपथोरा, पिथियम, फ्युजॅरियम, रायझोक्टोनिया, राल्स्टोनिया अशा विविध प्रकारचे काही जे पॅथोजन आहे त्याच्या याच्यामुळे आपल्याला डम्पिंग जाणवते. बरं, आता शेतकऱ्याकडे काही लॅब नाही की डम्पिंग कशामुळे आली, तर त्याच्याकरता आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे, त्याच्याकरता काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर ह्या व्हिडिओतून मी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आता प्रथमतः काय होतं, आपल्याकडे बेड पाडले जातात. पहिल्यांदा जमीन शेकवलेली पाहिजे हे तुम्हाला सांगितलं मी. उंच बेड पाडायचे, ड्रीप अथरून पेपर बेड प्रिपरेशन होतं, बेसल डोस काय तुम्हाला टाकायचं तुम्ही टाकतात, कुजलेलंच शेणखत पाहिजे, इथपर्यंत आपण आलो. एवढं जर केलं तर व्यवस्थित डम्पिंग येणार नाही. पण याच्यापुढे जाऊन काय चुका होतात, तर जेव्हा आपण ते प्रत्यक्ष लावतो त्या ठिकाणी मग शिमला मिरची असेल, तिखट मिरची असेल, भोपळे असतील, कारले असतील, गिलके असतील, कुठलंही पीक असेल त्या ठिकाणी जेव्हा आपण काकडी असेल, सर्व पिकांना व्ह्यूज ठेवून आपण आता बोलवतो या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी डम्पिंग येण्याच्या स ज्या समस्या याची कारणं आपण बघून घेऊया. तर आता मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही हे जे करताय लागवड करताय, आता लागवड झाल्यानंतर जमिनीत तर बुरशा कुठल्याच नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे टोमॅटो, शिमला मिरची, का सगळे जे रोपं आहे हे रोपं लावताना कोवळ्या अवस्थेत ते रोपांची लागवड झाली नाही पाहिजे. ते रोपं नर्सरीतून येताना हार्डनिंगच झाली पाहिजे. म्हणजे हार्डनिंग म्हणजे काय, नर्सरीमध्ये एक फेवरेबल टेम्परेचर असतं, फेवरेबल सनलाईट असतो, सूर्यप्रकाश असतो, पण ते लोकं बाहेर काढतात शेडनेटमध्ये किंवा ओपनमध्ये ते तीन चार दिवस असली पाहिजेत. आता तीन चार दिवस जेव्हा ते उष्णतेत तीन चार दिवस जेव्हा ते बाहेर असतील तेव्हा ते रोप हार्ड होतं, त्याला हार्डनिंग म्हणतात. हार्ड होतं म्हणजे त्याला त्या बाहेरच्या क्लायमेटची टोटल त्याला जे वातावरण आहे ते मॅच होतं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही लागवडीस ते घेतलं पाहिजे, तेव्हा ते कठीण होतं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण ते होल पाडतो पेपरला, त्या ठिकाणी छोटासा खड्डा घेतो आणि त्या ठिकाणी ते लावतो. इथपर्यंत सगळं ठीक आहे. आता ज्या काही आपल्याला माहिती नाही की जमिनीत कसल्या बुरशा आहे की कसलं काय ह्याच्या सगळं आहे, तर याच्याकरता काय केलं पाहिजे हे सगळे मुद्दे लोक एकतर कुठलं पॅथोजन आहे, कुठलं बुरशी आहे या ठिकाणी आपल्याला एक तर माहिती नाही ते. त्याच्यामुळं आपण काय करायचं की असे बुरशीनाशकं घ्यायची की त्या बुरशीनाशकामध्ये सगळ्याच बॅ जे गट आहे ते त्याच्यामध्ये मॅच होतील. आता घेताना मी काही तुम्हाला कॉम्बिनेशन सांगतो. पहिली लोक काय करतात की मेनकोजेब आणि मेटॅलेक्झिल असं काही कॉम्बिनेशन असलेली जी काही बुरशीनाशकं ती वापरतात. तर एम पंचेचाळीसमुळे काय होतं, स्ट्रेस येतो थोडासा झाडाला. त्या स्ट्रेसमुळे काय होतं की कदाचित झाड उन्हात सुकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे त्या ठिकाणी डम्पिंगला मी काही कॉम्बिनेशन्स बनवलेले, बी एस एफ कंपनीचं झेलोरा येतं, त्याच्यामध्ये पायरेक्लोस्ट्रोबिन आणि पायरेक्लोस्ट्रोबिन आणि त्याच्यामध्ये अजून एक कॉम्बिनेशन आहे, तर त्या दोन कॉम्बिनेशन असं जे आहे थायोफिनेट मिथाईल, हा थायोफिनेट मिथाईल आणि पायरेक्लोस्ट्रोबिन म्हणजे एक उमायसिटीज गटातलं एक ॲस्कोमायसिटीज गटातलं असे दोन बुरशीनाशकं त्या त्याच्यात त्याची कंपनीने ॲडिशनल केलेले आहे. आता ते एकरी एकशे साठ मिली, चारशे लिटर पाणी लागलं तर ऐंशी ऐंशी मिलीचे दोन घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही एखादं पी जी आर, एखादं ॲमिनो ॲसिड घेऊ शकता, एखादं ह्युमिक ॲसिड वगैरे घेऊ शकता, एखादं न्यूट्रियंट पण घेऊ शकता, किंवा काही लोक स्लेअर प्रो वगैरे कीटकनाशक पण त्या ठिकाणी मुंग्या आळी वगैरे कटवर्म असतात त्याच्याकरता तुम्ही घेऊ शकता कॉम्बिनेशन. या ठिकाणी ही झाली एक. पण त्याच्यानंतर देखील काही वेळेस काय होतं की पॉली हाऊसमध्ये जे काही कलर शिमला लागवड आहे, ग्रीन शिमला लागवड आहे, काकडीच्या लागवडी आहे, याला देखील मोठ्या मोठे झाडं असतात त्या ठिकाणी सुकण्याची जी काही शक्यता असते. आता डम्पिंग ही दोन कारणांनी येते, एक म्हणजे फंगल आणि म्हणजे दुसरं म्हणजे बॅक्टेरियल, म्हणजे बुरशीमुळे येणारी डम्पिंग आणि दुसरं म्हणजे जीवाणूमुळे येणारी डम्पिंग. आता जीवाणूमुळं जीवाणू ही एकपेशी असतात, हा एक भाग आहे. आणि बुरशी ही त्याचे स्पोरुल अँटी स्पोरुलंट क्रिया आहे, म्हणजे त्याच्यामधून काय होतं की त्याचे स्पोर्स डेव्हलप होत असतात. म्हणजे बघ तुम तुमच्या एक लक्षात आलं असेल की एका झाडापासून दुसऱ्या झाडावर डम्पिंग पसरते, दुसऱ्यापासून तिसऱ्यापर्यंत. ही जी मर असते एकतर बुरशीची स्पोर्स पसरतात किंवा जीवाणू तरी पसरतात, हा एक त्या ठिकाणी भाग आहे. आता मग ह्या ठिकाणी अशी अशी या ठिकाणी एक आपल्याला ड्रेचिंग घ्यायची आहे की त्या ठिकाणी जीवाणू पण गेले पाहिजे आणि त्या ठिकाणी फंगल जी काही बुरशी आहे ती पण गेली पाहिजे. मग एक मार्केटमध्ये सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्ही ऐकलं असेल, सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड म्हणजे नॅनो सिल्वर. आता सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड असं आहे की तुम्हाला मेडिकलमध्ये माणसाच्या जखमेवरती सोडण्याकरता हायड्रोजन पॅरॉक्साईड भेटतं, तुम्ही पाहिलेलं जखमेवर सोडल्यानंतर फसफस करतं आणि त्याच्या जखम साफ केली जाते त्या ठिकाणी. तेच सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्स तेच हायड्रोजन पॅरॉक्साईड फक्त याच्यात नॅनो सिल्वर ॲड केलेलं असतं आणि हे प्रभावी असतं. आता हे सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड ते जेव्हा पाणी जमिनीवर टाकतं ते फसफस करतं. हायड्रोजन पॅरॉक्साईड एक असं बुरशीनाशक आहे, जीवाणूनाशक आहे की त्याच्या संपर्कात आलेली मित्रबुरशी, शत्रुबुरशी, जीवाणू कोणीच त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. ते सर्वांना किल करतं, सर्वांना मारतं आणि तत्काळ मारतं. हा एक भाग आहे. मी एक कॉम्बिनेशन बनवलं आहे बघा, नॅनो सिल्वर म्हणजे सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड ते घ्यायचं आहे. किती लिटरला घ्यायचं आहे तुम्हाला? चारशे लिटर पाण्याला तुम्हाला ते दीड लिटर म्हणजे पंधराशे मिली घ्यायचं आहे किंवा दोनशे लिटर पाण्याला एक लिटर घ्या ते. त्याच्यामध्ये बायर कंपनीचं बोनस येतं किंवा स स- त्याच्यानंतर बायर कंपनीचं टेबिकनेझोल म्हणजे फॉलिक्युअर, तर दोनशे लिटरला शंभर मिली फॉलिक्युअर घ्यायचं आणि एक लिटर स्ले एक लिटर हायड सिल्वर हायड्रोजन peroxide घ्यायचं. मार्केटमधलं कुठलंही घ्या तुम्ही, टेबिकोनॅझोल घटक असलेलं त्याच्या ठिकाणी फॉलिक्युअर ॲड करायचं आहे. यानं काय होतं ऐका, एवढं प्रभावी ना हे हे जेव्हा तुम्ही सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड जेव्हा जमिनीत जाईल का मुळाजवळ असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या बुरशा, म्हणजे ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डेव्हलप इथं बुरशी याचा अभ्यास करण्याची गरज नाही. आता काही राल्स्टोनिया आहे का फ्युजेरियम आहे का पिथियम आहे फायटोपथोरा आहे आणि सगळ्यांवर वेगवेगळे बुरशीनाशकं काम करतात. मग तुम्ही जास्त हे करत बसणार आहे का? तसं नाही. त्याच्यापेक्षा काय करायचं, सरळ हायड्रोजन पॅरॉक्साईड आणि त्याच्यामध्ये फॉलिक्युअर ॲड करा. कसल्याही प्रकारची डम्पिंग असू द्या, खोडसड आपण जे म्हणतो ना खोडसड, खोडसड ही देखील एक डम्पिंगचा प्रकार आहे. ती खोडसड देखील फॉलिक्युअर म्हणजे फॉलिक्युअरने प्रभावीरित्या थांबली जाते. बघा स्केलोरेशियम किंवा पिथियम किंवा त्याच्यानंतर अजून एक प्रकारची असते बघा रालस्टोनिया, रायझोक्टोनिया, त्या सर्वांना देखील किल करण्याची क्षमता सिल्वर हायड्रोजन हायड्रोजन पॅरॉक्साईड ठेवतं. आणि तात्काळ नियंत्रण, ज्यावेळेस त्याच्या डम्पी ड्रिचिंग झाली का त्याच वेळेस त्याचं नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी भेटतं. त्याच्यामुळं बोनस येतं, एस सी फॉर्म्युलेशन आहे, त्याच्यात पण टेबिकोनेझोलच आहे ते, आणि ते दोन असं कॉम्बिनेशन एक ॲड करायचं आहे. दुसरं एक कॉम्बिनेशन आहे अजून सांगतो तुम्हाला, जर जीवाणूमर असेल तर कॉपर ऑक्झिक्लोराईड, जसं मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे कॉपर ऑक्झिक्लोराईड, जसं ब्ल्यू कॉपर आहे, ब्लायटॉक्स आहे, टॉपगन आहे, हे घ्यायचं आहे. दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम ब्लायटॉक्स किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड घ्या किंवा अजून मार्केटमध्ये जे प्रकारचे असेल ते कॉपर घ्या. कॉपर ऑक्झिक्लोराईड फॉर्म्युलेशनचं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दोनशेला पाचशे घेते आणि त्याच्यामध्ये एक litre silver hydrogen peroxide mix करा. बघा तुमच्या कसलीही प्रकारची डम्पिंग असेल तर त्या ठिकाणी ती पूर्ण डम्पिंग म्हणजे हा माझा शेतीतला माझ्या याच्यातला अनुभव आहे. काही म्हणतील की हे मिक्सअप होतं का, तर होतं. मी अनेक कॉम्बिनेशन बनवून पाहिले, त्याचा पी एच घेऊन पाहिला, त्याच्या सगळ्या गोष्टी, त्याच्या अनेक एक तास वेटिंग पिरियड दिला, पण त्याची जी काही डम्पिंगची जी जागच्या जागी डम्पिंग जी आहे तुमची जी मर आहे ती रोपाची मर ती थांबली जाते. हा एक मुद्दा आहे. पण आधीचा थोडासा विषय राहिला की जेव्हा तुम्ही नर्सरीतून आणलेलं रोप, हार्डनिंग करून आणलेलं रोप, त्याच्यावर एक प्रोसेस करायची तुम्हाला. ते म्हणजे झारी घ्या प्रत्येकाने, चारशे पाचशे तीनशे चारशे रुपयाला एक झारी भेटते. त्या झारीमध्ये काय करायचं, दहा लिटरच्या झारीमध्ये तीस ग्रॅम ॲलिएट टाकायचं.
आणि त्या रोफांना ड्रिचिंग द्यायची. रोफावरच ॲलिएट ड्रिचिंग देऊन घ्या आधी. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही रोफावर ॲलिएट ड्रिचिंग द्याल तर फायटोपथोरा, पिथियम, फ्युजेरियम अशा ज्या काही बुरशा आहे ना ह्या विषयच राहत नाही त्याचा. म्हणजे रोफावर ट्रेवर द्या, अशा पद्धतीने द्या की ते कोकोपीटच भिजलं पाहिजे. झाडांना झायलेम फ्लोएम फ्लोएम जी काही झायलेम आणि फ्लोएम ॲक्टिव्हिटी आहे त्याच्याद्वारे ॲली ॲलिएट हे प्रभावी बुरशीनाशक आहे, त्यामुळे ते उचललं जातं आणि त्या ठिकाणी तुमचं नव्वद टक्के तुमचे चान्सेसच बंद होतात की डम्पिंग होईल म्हणून. हा मुद्दा मला सांगायचा राहिला पहिल्यांदा, हा मेन्शन केला पाहिजे की ॲलिएट हे फार जुनं आणि प्रभावी असं बुरशीनाशक आहे. उमायसिटीज गटातील डावणीच्या कुळातील ज्या बुरशा आहे त्यांच्यावर ते प्रभावीरित्या थांबवलं जातं. त्याच्यामुळे ते झारी दहा लिटरची असेल तर दहा लिटरला तीस ग्रॅम ॲलिएट घेऊन त्याच्यावर ड्रिचिंग द्या, संध्याकाळच्या वेळी ड्रिचिंग द्या. बघा तुम्ही तुमची जी डम्पिंगची प्रोसेस आहे म्हणजे ती डम्पिंग येण्याची जी क्रिया आहे ती थांबली जाते, तिथंच नव्वद टक्के काम होतं तुमचं. त्याच्यानंतर मग ह्या ज्या प्रोसेस मी सांगितल्या ह्या लागवडीनंतर तुम्हाला करायच्या आहे की झेलोरा, त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर तीन चार दिवसांनी त्यात एखादं ॲमिनो ॲसिड घ्या, एखादं कीटकनाशक, एखादं सीड ॲड करून घ्या आणि त्या सर्वच कामं झाली पाहिजे आपल्याला. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि त्या पद्धतीनं ड्रेसिंग द्या. मला नाही वाटत त्याच्यानंतर कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी डम्पिंग येऊ शकते. दुसरा एक मुद्दा, जर लागवडीच्या वेळेस जर चाळीस अंश सेल्सिअस तापमान असेल, टेम्परेचर जो जोरात असेल तर त्याला कागदी ग्लास आपण जे टाकतो ते ग्लास टाका. म्हणजे काय होतं, पेपरच्या सरफेस लेवलला झाडाला बर्निंग झालेली दिसते आणि त्याच्यामुळे देखील झाड खाली कोलमडतं, आपल्याला वाटतं डम्पिंग आली, पण ती काही डम्पिंग नसते. त्यावेळेस तुम्ही काय करा की त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी ग्लास टाका. ते ग्लास टाकल्यानंतर काय होतं की झाडाची सरफेस उष्णता त्याला लागत नाही. आणि हे फक्त कधी ग्लास टाकण्याची गरज पडते की ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ्यात लागवडी करणार आहे, खूपच टेम्परेचर आहे, चाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे, त्यावेळेस मात्र तुम्ही ते केलं पाहिजे. हे भाग त्या ठिकाणी आहे. आता हे भाग हे तुम्ही काकडीला देखील या ड्रेसिंग करू शकतात. म्हणजे मी सांगितलं ना, फॉलिओर आणि सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड ही ड्रिचिंग, हे कॉम्बिनेशन तुम्ही काकडीला, टोमॅटोला, शिमला मिरचीला, कलर शिमलाला आणि कुठल्याही भोपळ्याला, सगळ्या प्रकारच्या भाजीपाल्याला तुम्ही ही ड्रिचिंग वापरू शकता. आणि कॉपर आणि सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईडची ड्रिचिंग डम्पिंग ड्रिचिंग देखील तुम्ही करू शकता या ठिकाणी. आता एक दुसरा एक मुद्दा आहे की बघा, खूप पाऊस होतो, जमिनीतून जेव्हा लाल पाणी वा गढूळ पाणी वाहतं, बघा आता ज्या चालू आहे ना सध्या हे पाऊस, असं गढूळ पाणी वाहतं, त्यावेळेस मात्र ह्या सगळ्याच प्रकारच्या बुरशा त्या ठिकाणी डेव्हलप होण्याची शक्यता असते. गढूळ पाणी झालं की त्या ठिकाणी बुरशा डेव्हलप वाहून जातात चांगल्या भागावरून, ज्या ठिकाणी चांगलं दूषित क्षेत्र आहे तिथून दुसऱ्या भागाकडे जाऊन त्या ठिकाणी आपल्याला डम्पिंग जाणवते गढूळ पाणी झाल्यानंतर. त्यावेळेस देखील तुम्ही सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड कुठल्याही कंपनीचं घ्या, आपण मेन्शन करत नाही ठिकाणी. सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं घ्या, पन्नास टक्केवालं, आणि त्याच्यामध्ये फॉलिक्युअर कॉपर घेऊन ड्रेसिंग देऊ शकता. दुसरा मुद्दा, आता एक डम्पिंग, वेगळ्या प्रकारची डम्पिंग आहे आपल्याकडे. टोमॅटो सुरू झाल्यानंतर डोक्याच्या उंचीचे झाडं सुकतात, तर त्याला काय करायचं? एक तर प्रत्येक पंधरा दिवसाला एकरी तीन लिटर फॉस्फोरिक ॲसिड ड्रिपने द्या, हा एक भाग आहे. आता हा एक मुद्दा जर बाजूला ठेवला तर दुसरं म्हणजे बॅक्टेरिया. आता कसं असतं की ट्रायकोडर्मा व्हरिडी किंवा टार्को ट्रायकोडर्मा हार्जिनियम किंवा बॅसिलस सबस्टिलिस किंवा सुडोमोनस ह्या ज्या काही ज्या काही अँटोमोपॅथोजेनिक फंगस आहे, म्हणजे परोपजी दुसऱ्या बुरशीवर, घातक बुरशीवर जगणाऱ्या बुरशा या, त्याला खाणाऱ्या, त्याच्यावर जगणाऱ्या, त्याला किल करणाऱ्या अशा काही जे काही बुरशी आणि जीवाणू आहे. आता ह्या जीवाणूजन्य पण अँटी म्हणजे अँटोमोपॅथोजेनिक फंगस आहे, म्हणजे बुरशीला बुरशी खाते आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने, जसं विषाला विष उतरवतं त्या पद्धतीने ह्या ज्या बुरशा चांगल्या प्रोटीन्स म्हणजे गुळाच्या पाण्यात चोवीस तास भिजवून चांगल्या प्रकारच्या डेक्स्ट्रोज बेसच्या किंवा लिक्विड बेसच्या चांगल्या बॅक्टेरिया असतील तर त्याचा वापर तुम्ही पावसाळ्यात करू शकता. फक्त त्याच्यापाशी कॉपर, सल्फर आणि कुठल्याही प्रकारचं ॲसिड आणि सगळ्याच प्रकारचे अँटीबायोटिक त्याच्या चार दिवस आधी वापरायचे नाही जमिनीमध्ये, मग त्या तुम्ही बॅक्टेरिया चांगल्या प्रकारच्या देऊ शकतात. ही झाली ऑर्गॅनिक फार्मिंग करता. दुसरं म्हणजे केमिकल फार्मिंग जर करायचं असेल तर पंधरा दिवसाला तुम्ही फॉस्फरिक ॲसिड देत राहा. फॉस्फरिक ॲसिडच्या संपर्कामध्ये घातक ज्या बुरशा आहे त्या घातक बुरशा येते नाही, हा एक भाग आहे डेव्हलप, आणि मुळी पण चालते फॉस्फरिक ॲसिडनं, तो एक मुद्दा आहे. दुसरा म्हणजे जे काही मोठे झाडं सुकतात ना त्याच्याकरता देखील फॉस्फरिक ॲसिड जर वापर जर प्रिपरेशन जर आठवड्याला एक दहा दिवसाला पंधरा दिवसाला असलं तर त्या ठिकाणी ती समस्या होत नाही. पण आपल्याकडे आपल्याकडून काय होतं की कंटिन्युअस जो पणा आहे तो होत नाही, अचानक डम्पिंग दिसायला लागते, मग आपण ते कार्यक्रम त्याचा जो पुढून सुरू करतो. तसं नसताना ज्यावेळेस मात्र प्रत्यक्ष प्लॉटमध्ये जेव्हा डम्पिंग सुरू होते त्यावेळेस मात्र पर्याय नसतो, त्यावेळेस तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड घ्यावं लागतं किंवा मग एखादं अँटीबायोटिक उचलता येतं. जर जीवाणूमर असेल तर व्हॅलिडामायसिन म्हणा, कासुगामायसिन घ्या की स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुड्या येतात, त्या देखील तुम्ही एकरी पाच ते सात ग्रॅम पुड्या डिझॉल्व करून ड्रिपने देऊ शकतात. हे कधी शक्यतो अँटीबायोटिकचा वापर हा शेतीमध्ये टाळायचा आहे, कारण त्याचे रेजिस्टन्स बुरशीमध्ये जीवाणूमध्ये डेव्हलप होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं तुम्ही त्याचा वापर करताना साधारणपणे शेवटच्या स्टेपला, आता रोग कुठल्याच आपल्याच्याने जो रोग कंट्रोल होतच नाही त्यावेळेस तुम्ही ते अँटीबायोटिक वापरू शकता. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की उभे झाडं सुकताय, तर मी सांगितलं तुम्हाला एक तर हे द्या डायरेक्टली फॉस्फरिक ॲसिड द्या त्या ठिकाणी, किंवा त्या ठिकाणी बुडावरती डायरेक्ट दोनशे लिटरला एक लिटर फॉस्फरिक ॲसिड अशा पद्धतीनं आपलं दोनशे लिटरला एक लिटर सिल्वर हायड्रोजन पेरॉक्साईड याची ड्रिचिंग करा, उभ्या झाडांना करा. आणि ते शक्य नसेल, जर ड्रीप जर जवळ असेल याच्या बुडाच्या, तर त्या ठिकाणी ड्रीपनं तुम्ही सिल्वर हायड्रोजन पेरॉक्साईड एकरी तीन लिटर ड्रीपने सोडा. त्या ठिकाणी तुमच्या हानिकारक आणि सर्वच बुरशांचा त्या ठिकाणी मित्र नाश होतो त्या ठिकाणी आणि आपलं रोगनियंत्रण हे चांगलं होतं. एकंदरपणे डम्पिंग तुम्हाला तुमच्या लक्षात आले असेल की फिथियम, फायटोपथोरा, फ्युजॅरियम, राल रायझोक्टोनिया, राल्स्टोनिया अशा बुरशीमुळे डेव्हलप होते ती. पण त्याच्याकरता विविध प्रकारची ब बुरशीनाशकं, कीटकनाशकं आहे मार्केटमध्ये. कोणीही आज सांगतं की हे बघा, डावणीच्या जर उमायसिटीज गटातील जर डम्पिंग असेल तर तुम्ही डावणीचे बुरशीनाशकं घेऊ शकता, बरोबर आहे का नाही. पण जर जर त्या ठिकाणी ॲस्कोमायसिटीज असेल तर त्या ठिकाणी करप्याची बुरशीनाशकं तुम्हाला त्या ठिकाणी वापरावी लागतील. जर जीवाणूपासून जर मर असेल तर मग अँटीबायोटिक किंवा कॉपर वापरावं लागेल. आणि जर सगळ्याच प्रकार असेल त्या ठिकाणी तर मग तुम्हाला सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड सगळ्या प्रकारच्या जीवाणू बुरशींना मारतं. त्याच्यामुळं ते हे चांगलं आणि स्वस्त प्रकारचं सिल्वर हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्ही वापरून तुमचं रोग नियंत्रण करू शकता. पण त्याही आधी जाऊन डम्पिंग येऊच नये याचे मी जे काही काळज्या सांगितल्या की शेणखत कुजलेलं हवं, त्याच्यानंतर जमिनीची नांगरट कराय नांगरट करून जमीन तापलेली असावी. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही जर त्याच बेडवरती तुम्हाला जर काही प्लॉट करायचा असेल, काही लावायचं असेल तर त्यावेळेस त्या बेडचं प्रिपरेशन, बेडची क्लिनिंग क्लिन्जिंग करून घेतली पाहिजे. त्या ठिकाणी तुम्ही त्याला ब्लेड साफ करण्याकरता आधी सहाशे लिटर आधीच बनवून ठेवायचं. काय हे येतं आपलं फॉस्फरिक ॲसिड त्या ठिकाणी एकरी पाच लिटर त्या ठिकाणी सोडा. पण त्याच्या आधी डिकम्पोजर सहाशे लिटर बनवून घ्या. डिकम्पोजर सहाशे लिटर त्या जुन्या बेडमध्ये सोडा. म्हणजे त्याचं काय होतं, जर जमी जुन्या जर वनस्पती ज्या जुन्या पिकाचे जे काही मुळांचे अवशेष असतील तर डिकम्पोस्ट करून टाकतं ते पूर्ण डिकम्पोजर. त्याच्यानंतर पाच दिवसांनी त्या ठिकाणी तुम्हाला त्या बेडमध्ये एक तर बोर्डो सोडू शकता किंवा मग फॉस्फरिक ॲसिड सोडून त्या ठिकाणी तुमचं बेडची क्लिन्जिंग तुम्ही करू शकता. हा एक भाग त्या ठिकाणी झाला. आणि काही ठिकाणी असं होतं की ह्या डम्पिंग आल्यानंतर काही ठिकाणी नेमॅटोड येतो, त्या नेमॅटोडमुळे मुळांवर गाठी तयार होतात, सूत्रकृमी म्हणतो आपण त्याला. या गाठी कालांतराने कुजल्या जातात आणि तिथं विविध प्रकारच्या बुरशा वाढतात. त्यामुळं नेमॅटोड येऊ नये म्हणून <clears throat> देखील आपण ट्रायकोडर्मा किंवा पॅसिलोमायसिस हे ज्या बुरशा आहे ह्या जे काही जीवाणू त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वापरले पाहिजे. पण ते आपल्याकडून शेतकऱ्याकडून चूक काय होते की याच्यामध्ये कंटिन्युअसपणा नसतो आपल्याकडे.
एकदा सोडलं का महिनाभर परत त्याचा विचार नाही, परत सिम्पटम दिसले की आपण, परिणाम दिसले की आपण त्या ठिकाणी त्या ते करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी वर्गांनी याची काळजी घ्या की डम्पिंग <clears throat> येऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतल्या पाहिजे. अगदी उन्हाळ्यापासूनच सुरुवात आहे डम्पिंगची. त्याच्यामुळं कमीत कमी जर कोणी म्हणत असेल की आमच्या भागामध्ये मोठे पीक झाले आणि सुकताय, तर त्या ठिकाणी ती चूक त्यांची आहे. जमीन मार्च एप्रिलपर्यंत ओलीच असते, <clears throat> महिनाभर फक्त सुकते आणि त्याच्यानंतर मग ते लोक परत पीक त्यात उभे करतात. त्यामुळं जमिनीच्या दोन ते तीन फुटापर्यंत देखील त्या बुरशा खाल जशी जशी वर खाली जाईल तस तशा त्या खाली खालच्या लेअरमध्ये जातात आणि पाऊस आल्यानंतर परत वरवर येतात. त्यामुळे जमिनीची खोल नांगरट करावी, पिकांची फेरपालट करावी. ज्या ठिकाणी नेमॅटोडचा फारच प्रादुर्भाव आहे ती त्या ठिकाणी झेंडूची पिकं करा. झेंडूमधून एक वेग केमिकल सिक्रेट होतं आणि त्या नेमॅटोडला देखील ते मारतं. हा एक फन फार चांगला फंड आहे त्या ठिकाणी. आणि पिकं अल्टरनेट करा. त्या ठिकाणी तुम्ही मका करू शकता थोडीशी, त्यामुळे नेमॅटोड कमी व्हायला त्या ठिकाणी मदत होते. हा सगळा माझा सत्तावीस वर्षातला शेतीतला माझा हा अनुभव आहे की डम्पिंग अशा प्रकारे येते. त्यावेळेस मी तुम्हाला जे काही थोडे थोडे मुद्दे सांगितले हे लक्षात धरा फक्त. तर जसं ट्रेवरती ॲलेट ड्रिचिंग करून घ्यायची संध्याकाळच्या वेळेस, हा मुद्दा तर फार महत्त्वाचा आहे ट्रे डम्पिंगमध्ये. नंतर तुम्हाला काही करण्याची गरज त्या ठिकाणी पडत नाही, लक्षात घ्या. त्यामुळं उगाच महागडी बुरशीनाशकं आणायची आणि ती वापरायची आणि ती सोडायची, तर त्या ठिकाणी मी ते बुरशीचे कुळं सांगितले कुठल्या प्रकारच्या याच्यावर आपण काय होतं, काय वेळेस असं होतं की डबल डबल तीच बुरशीनाशकं जातात. आपल्याला दोन विचार करायचे, एक तर स्वस्त पडलं पाहिजे, कुठंतरी शेतीचा खर्च वाचला पाहिजे, ते बुरशीनाशक स्वस्त पाहिजे, त्याचे रिझल्ट पण चांगले पाहिजे. नाही तर शेतीत आधीच खूप खर्च वाढला आहे आणि पिकाला बाजारभाव नसल्यामुळं मग शेतकरी जो डब्यात जातो, त्याचं कारणच हे असतं सगळं. हा जो काही या गोष्टी आहे, व्हिडिओ पूर्ण पाहून हे बारकावे तुम्ही जाणून घ्या आणि समजून घ्या. धन्यवाद.